हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अग्निशामक फायरमन ही जी परीक्षा होणार आहे त्या धर्तीवर Maharashtra fire prevention and life safety या टॉपिकवर आपण प्रश्न बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली बेसिसवर असेच व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. तर पहिला प्रश्न आहे, भवनात फायर ड्रिल कोणत्या प्रकारच्या इमारतींना अनिवार्य आहे? निवासी, शैक्षणिक, व्यावसायिक की सर्व? तर सांगा, भवनात फायर ड्रिल ही कोणत्या प्रकारच्या इमारतींना अनिवार्य असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्वच इमारतींना ही विद्यार्थी मित्रांनो अनिवार्य आहे. पुढील प्रश्न, फायर ॲडवायझरचे काम काय? आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे, स्वतः ऑप्शन रीड करायचे आहे आणि खाली कमेंट करू शकता. तर फायर ॲडवायझरचं काम काय? तर ऑप्शन बी, अग्नी सुरक्षा तपासणी करणे हे त्याचं काम आहे. यानंतर पुढील प्रश्न, परवाना न घेतल्यास काय होऊ शकते? सांगा, तुम्ही अग्निशमनचा जर परवाना घेतला नाही तर काय होऊ शकतं? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दंड आणि कारावास होऊ शकतो. पुढील प्रश्न, फायर सुरक्षा ऑडिटचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर फायर सुरक्षा ऑडिटचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते ऑप्शन बी, धोक्याचे कमी करणे, म्हणजे जो धोका अग्नी लागल्यापासून होऊ शकतो तो या ठिकाणी कमी करणं हे याचं उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न, राज्य अग्नी सल्लागार परिषदेचे कार्य काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आपण वाचायचा, ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. राज्य अग्नी सल्लागार परिषदेचं जे कार्य आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, अग्नी सुरक्षा उपायांवर सल्ला देणे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण अग्निशामक फायरमन या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, त्यांचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये एकूण सत्तावीस टॉपिक आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. या सर्व सत्तावीस टॉपिकवर आधारित आपल्याकडे पंचवीसशे प्लस प्रश्न आणि पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे दोनशे नव्याण्णव रुपये. जर आपल्याला ऑनलाईन टेस्ट सॉल्व करायची तर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली किंवा तुम्ही DnyanVandana Educator प्ले स्टोअरवर जरी टाकलं तरी हे ॲप्लिकेशन येऊन जाईल. आणि जर जे आयफोन युजर आहेत त्यांकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं हे तुम्हाला सांगण्यात येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे संपूर्ण मटेरियल तुम्हाला मराठी भाषेत उपलब्ध आहेत. टॉपिक वाईज तुम्हाला प्रश्न भेटणार आहेत. पंचवीसशे प्लस प्रश्न आणि पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट म्हणजे खूप कमी किंमत आहे. ज्यांनाही हवं असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक आणि हा कोर्स परचेस करण्याची लिंक दोन्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. किंवा जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आता हे जर झालं टेक्निकल, कारण की परीक्षेत साठ चाळीस असा सिलेबस असतो. तर लक्षात घ्या, आपल्याला नॉन टेक्निकल जर मटेरियल हवं असेल, टेक्निकल तर होऊन जाईल, नॉन टेक्निकलचं आपल्याकडे एकोणीस हजार प्लस प्रश्न या ठिकाणी उपलब्ध आहेत. सोबत तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट देखील आहेत.
तर हे जर तुम्हाला हवं असेल तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये हा कोर्स परचेस करायचा आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या अनुषंगाने माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट एक हजार प्लस प्रश्न हे तुम्हाला देत आहोत. सोबत सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका full length, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण, नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड हे संपूर्ण जे मटेरियल आहे त्याची व्हॅलिडिटी एक वर्षांची आहे. तोपर्यंत जेवढेही एक्झाम येतील त्यासाठी तुम्ही हे मटेरियल नक्कीच यूज करू शकता. हे दोन्ही मटेरियल जर हवं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा, कारण की ॲप्लिकेशनमधून कोर्स घेतला तर तुम्हाला फ्रीमध्ये ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी देण्यात येणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे किती वेळेस तुम्ही टेस्ट ती देऊ शकता. आत्ता सपोज तुम्ही कल्याण डोंबिवलीचा पेपर देत आहे, नंतर ठाण्याचा देत आहेत, आत्ता तुम्ही जरी ती टेस्ट अटेम्प्ट केली तर नंतर तुम्ही पुन्हा ती टेस्ट अटेम्प्ट करू शकणार आहे. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, फायर ड्रिलचा मुख्य उद्देश काय आहे? तर फायर ड्रिलचा मुख्य उद्देश आहे आपत्कालीन वर्तन तपासणे, म्हणजेच ऑप्शन बी. पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्राची तपासणी किती वेळेत होते? म्हणजे अग्निशमक जी यंत्रणा तुम्ही लावली आहे तिची किती वेळेस तपासणी केली पाहिजे, असा एक साधा सोपा प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन ए, महिन्याला. पुढील प्रश्न, फ्लॅश ओव्हर म्हणजे काय? तर फ्लॅश ओव्हर म्हणजेच ऑप्शन बी, खोलीतील सर्व दहनशील वस्तू जळणे. आणि विद्यार्थ्यांनो, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे महानगरपालिका भरती, त्याला तुम्ही जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामच्या नोटिफिकेशन, अपडेट आणि मटेरियल शेअर करत असतो. त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. पुढील प्रश्न आहे, क्लास बी आग कोणत्या स्वरूपात येते? तर क्लास बी आग कोणत्या स्वरूपात येते? ऑप्शन ए, द्रव दहनशील पदार्थ. पुढील प्रश्न, कपडे जळत असतील तर काय करावे? जर तुम्हाला आग लागली आणि जर तुमचे कपडे जळत आहेत तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर सी, थांबणे, जमिनीवर पडणे आणि रोल करणे. पुढील प्रश्न, स्प्रिंकलर प्रणाली अनिवार्य कोणत्या इमारतीत आहे? तर स्प्रिंकलर प्रणाली ही पाच मजल्यापेक्षा जास्त ज्या इमारती आहेत त्यामध्ये अनिवार्य आहे. पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्र काढून ठेवण्यास कोण जबाबदार आहेत? तर अग्निशमन यंत्रणा ही सर्वच म्हणजे रेस्टॉरंट असू दे, अपार्टमेंट असू दे किंवा मल्टी स्टोरी बिल्डिंग असू दे, त्या ठिकाणी अग्निशमन यंत्र काढून ठेवणे खूप आवश्यक आहे, कारण की आग लागल्यानंतर आपण बघितले आहेत खूप सारे घटना घडत आहेत, त्यामुळे अग्निशमन यंत्रणा असणं हे सर्व बिल्डिंगसाठी अनिवार्य आहे. पुढील प्रश्न, फायर अलार्म सिस्टीम तपासणी किती वेळा केली पाहिजे?
तर राईट आन्सर आहे दर महिन्याला केली पाहिजे. पुढील प्रश्न, छतावरील एक्झिट मार्गाची आवश्यक रुंदी किती? तर ती आहे B one point two metre इतकी. पुढील प्रश्न, आपत्कालीन बाहेर पडण्याचा मार्ग प्राप्त वेळ किती? तर आपत्कालीन मार्गापर्यंत आपण किती वेळात पोहोचू शकलं पाहिजे? तर राईट आन्सर आहे सी तीस सेकंद. पुढील प्रश्न, फायर सिलेंडरवर सिल्वर टॅग काय दर्शवतो? राईट आन्सर आहे बी पूर्ण चार्ज हे दर्शवतो. पुढील प्रश्न, फायर ड्रिल रिपोर्ट कोणाला द्यावा? तर लक्षात घ्या, फायर ड्रिल रिपोर्ट हा ऑप्शन ए अग्निशमन अधिकारी यांना दिला पाहिजे. पुढील प्रश्न, अग्निशमन प्रशिक्षण कोणत्या इमारतीत अनिवार्य आहे? तर अग्निशमन प्रशिक्षण हे सी सर्वच म्हणजे जुनी इमारत, नवी इमारत किंवा केवळ औद्योगिक इमारत या सर्वांसाठी अनिवार्य आहे. पुढील प्रश्न, आपत्कालीन प्रकाश किती वेळ चालू राहावे? तर हा जो आपत्कालीन प्रकाश आहे तो ए तीस मिनिटे चालू असला पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न, फायर ॲक्सेस रस्ता रुंदी किती असावी? तर फायर ॲक्सेस रुंदी ही ऑप्शन बी तीन पॉईंट पाच मीटर इतकी असावी. पुढील प्रश्न, फायर दरवाजा कोणत्या दिशेला उघडला जातो? आत, बाहेर, आडवा, वर. तर फायर दरवाजा हा बाहेरच्या दिशेने उघडला जातो. छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही एकदा जरी हे पंचवीसशे प्लस प्रश्न आहेत ते जरी एकदा जरी रीड केले ना, पंचवीसशे प्लस प्रश्न सर्व टॉपिक वाईज रीड करून घ्या. त्यानंतर पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, हे जर केलं तर मी सांगतो परीक्षेत जो तुम्हाला चाळीस प्रश्न आहेत ना, थर्टी फाईव्ह प्लस प्रश्न तुमचे इझिली कव्हर होऊन जातील. त्यामुळे पैशाकडे बघू नका. दोनशे नव्याण्णव प्राईस ठेवली, तुम्हाला पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट दोन्ही देतोय, त्यामुळे तुमचाच फायदा आहे. बाकी एक्झामला जरी फॉर्म भरला तरी हेच मटेरियल तुम्हाला त्या ठिकाणी यूज करायचं आहे. आणि खूप सारं मटेरियल वाचण्यापेक्षा निवडक मटेरियल आपल्याकडे असेल आणि त्याची जर रिव्हिजन केली तर परीक्षेत तुम्हाला फायदा होत असतो. त्यामुळे लगेचच मटेरियल घ्या किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करा. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायची नाही तर तुम्हाला व्हॉट्सअपला गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाईल. आणि जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे त्याची व्हॅलिडिटी एक वर्षांपर्यंत आहे. तुम्ही कितीही एक्झाम येऊ द्या ना, त्यासाठी तुम्ही ते मटेरियल यूज करू शकता. त्यामुळे लगेचच घेऊन टाका. पुढील प्रश्न, स्मोक डिटेक्टर कुठे बसवायचा? तर स्मोक डिटेक्टर हा छताजवळ बसवला जातो. पुढील प्रश्न, लिफ्टसाठी फायर लिफ्ट कोणत्या इमारतीत अनिवार्य आहे? योग्य उत्तर आहे पाच किंवा अधिक मजले. पुढील प्रश्न, आग विझवणाऱ्या प्रणालीचा प्रकार कोणता? तर आग विझवणाऱ्या प्रणालीचा प्रकार आहे डी ऑटोमॅटिक. पुढील प्रश्न, मॅन्युअल कॉल पॉईंट कुठे असतो? योग्य उत्तर आहे संपर्क जागी असतो. पुढील प्रश्न, फायर स्टॉपिंग सप्लाईज का आवश्यक आहे? आपण ऑप्शन रीड करायचे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर फायर स्टॉपिंग सप्लाईज का आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे आग धूर रोखण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, इस्केप रूट मॅप कुठे लावला पाहिजे? तर इस्केप रूट मॅप हा प्रत्येक मजल्यावर असला पाहिजे, म्हणजे जर आग लागली तर त्यांना कळायला पाहिजे की जो काय म्हणता येईल की जवळचा मार्ग आहे बाहेर पडण्याचा तो कोणता आहे. पुढील प्रश्न, बॅकअप अलार्मसाठी काय असते? तर बॅकअप अलार्मसाठी बॅटरी असते. पुढील प्रश्न, अग्निशमन विभाग कोणत्या विभागात येतो? तर अग्निशमन विभाग हा फायर ब्रिगेड झालं, तसेच आता पोलीस आरोग्य जलसंपदामध्ये येत नाही, परंतु जेवढे महानगरपालिका आहेत त्यांमध्ये अग्निशमन विभाग आता कंपल्सरी झाला आहे. किंवा जे तालुका शहर यांचं जे काय म्हणता येईल की लक्ष असतं त्यांचं, जसं नगरपालिका झालं, महानगरपालिका झालं, यांमध्ये अग्निशमन विभाग खूप गरजेचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, फायर ॲम्ब्युलन्समध्ये कोणते उपकरण असते? मुख्य उपकरण कोणते? तर ते आहे ऑप्शन बी स्ट्रेचर. पुढील प्रश्न, फायर ॲक्सेस केबलचे कंडक्टर माप किती? तर फॅक्स फायर ॲक्सेस केबलचा जो कंडक्टर आहे तो नव्वद एम एम स्क्वेअरपेक्षा मोठा असावा किंवा तेवढा असावा. पुढील प्रश्न, धूम्रपान बंद क्षेत्राला काय म्हणतात? तर धूम्रपान बंद क्षेत्राला ऑप्शन सी स्मोक फ्री क्षेत्र असे म्हणतात. पुढील प्रश्न, स्मोक शाफ्टची रुंदी किती असते? तर स्मोक शाफ्टची रुंदी ही ऑप्शन बी पॉईंट आठ मीटर इतकी असते. पुढील प्रश्न, फायर अलार्ममध्ये कोणता भाग असतो? तर फायर अलार्ममध्ये option B manual call point असतो. पुढील प्रश्न, फायर ड्रिल किती वेळे वेळेत करावी लागते? तर फायर ड्रिल ही ऑप्शन बी तीस मिनिटांमध्ये करावी लागते. यानंतर पुढील प्रश्न, स्मोक कंट्रोल सिस्टीम कोणासाठी आहे? तर स्मोक कंट्रोल सिस्टीम ही ऑप्शन सी मोठ्या इमारतींसाठी आहे. पुढील प्रश्न, फ्लेम रिट रिटाय रिटार्डंट फॅब्रिक म्हणजे काय?
योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आग रोखतो. पुढील प्रश्न, फायर डोअरमध्ये कोणत्या गॅसने सीलिंग होते? तर फायर डोअरमध्ये बी अर्गॉन याने सीलिंग होते. पुढील प्रश्न, फायर मार्ग कोणत्या रंगात मार्क करावा? तर फायर मार्क हा ऑप्शन डी हिरव्या कलरने मार्क केला पाहिजे. पुढील प्रश्न, बिल्डिंगमध्ये हायड्रंट तपासणी किती वेळानंतर करावी? राईट आन्सर आहे ऑप्शन ए त्रैमासिक केली पाहिजे. पुढील प्रश्न, बिल्डिंगमध्ये पार्टिशन टाकताना कोणत्या मानकचं पालन केलं पाहिजे? तर आग धूर बंद याचं पालन या ठिकाणी केलं पाहिजे. पुढील प्रश्न, फायर अलार्ममध्ये मुख्य ध्वनी पातळी किती आहे? योग्य उत्तर आहे पंच्याऐंशी डीबी इतकी. आणि विद्यार्थी मित्रांनो, जो फायरमनचा कोर्स आहे तो नक्कीच परचेस करा. नॉन टेक्निकलचा मटेरियल आहे ते तुम्ही घेऊ शकता. लक्षात घ्या, जर तुम्हाला कंटेंट बघायचा असेल, ऑनलाईन टेस्ट जर प्रॅक्टिस करायचं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यामध्ये कोर्सेस या टॅबमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ज्या फ्री ऑनलाईन टेस्ट आहेत त्या त्या देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पुढील प्रश्न, आपत्कालीन दिवे किती वेळ चालू राहावे? तर आपत्कालीन दिवे हे तीस मिनिटे चालू असले पाहिजे. पुढील प्रश्न, अपार्टमेंटमध्ये फायर ब्रिगेड प्रवेश कसा हवा? तर मुख्य दरवाजातून असला पाहिजे. पुढील प्रश्न, प्रवाहापासून परत येण्याची यंत्रणा का वापरतात? तर पाण्याचा उलट प्रवाह रोखण्यासाठी. पुढील प्रश्न, फायर ड्रिलसाठी कोणत्या काळाने प्रशिक्षण करावे? तर दर सहा महिन्याने प्रशिक्षण केलं पाहिजे. पुढील प्रश्न, फायर लिफ्टसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे आग निरोधक मजले. पुढील प्रश्न, फायर एक्स्टिंग्विशन कलर टॅग पुन्हा तपासणी दर्शवतो. हिरवा म्हणजे पूर्ण. पुढील प्रश्न, फायर इन्स्पेक्शन रिपोर्ट कोणाला देतात? तर ते फायर अधिकाऱ्याला देतात. पुढील प्रश्न, फायर फायटिंग व्हेकलचे प्राधान्य कोणाला आहे? तर नागरिक, इमारती, औद्योगिक युनिट या सर्वांनाच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अग्निशामक फायरमन या टॉपिकवर जे तांत्रिक प्रश्न तयार केले आहेत, सत्तावीस टॉपिक आपण सर्वच कव्हर केले आहेत. पंचवीसशे प्लस प्रश्न, पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. DnyanVandana Educator ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यावरून हा कोर्स परचेस करायचा आहे. तसेच महानगरपालिका भरती याकरता आपण जो संपूर्ण सिलेबसवर आधारित म्हणजे मुख्यत्वे महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हजार प्लस प्रश्न, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यावर प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट सोबत बाकीचंही नॉन टेक्निकल मराठी इंग्लिश सामना बुद्धिमत्ता एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट चारशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी बाकीही ज्या पोस्ट आहेत, जसे की उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist, driver, वाहनचालक, फायरमन यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर तुम्ही नक्की विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तर तुम्हाला ॲप घ्यायचा नसेल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला पी डी एफ नको आहे, फक्त ऑनलाईन टेस्ट प्रॅक्टिस करायची आहे, तर अडीचशे प्लस ऑनलाईन टेस्ट, म्हणजे यामध्ये अजूनही ऑनलाईन टेस्ट ॲड करतोय. ज्याही ऑनलाईन टेस्ट ॲड करत जाणार आहे त्या या ठिकाणी तुम्हाला रिफ्लेक्ट होतील. एकदा कोर्स परचेस केला की त्यामध्ये या टेस्ट ॲटोमॅटिकली ॲड होऊन जातील. यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आपण देतोय, टायमर प्रोव्हाइड केला आहे. हे जर हवं असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. यामध्ये फक्त ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटतील. डिटेल आपल्या स्क्रीनवर दिले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच कोर्स परचेस करा. जर आपल्याला फक्त महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम पाहिजे असेल तर तेराशे प्लस प्रश्न, चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट एकशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल. ऑनलाईन टेस्ट आहेत, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. अधिकच्या माहितीसाठी आपण व्हॉट्सअप करू शकता. परंतु लक्षात घ्या, या ठिकाणी दोनशे रुपये घालण्यापेक्षा हा जर कोर्स घेतला तर नक्की तुम्ही फायद्यात राहाल चारशे नव्याण्णवचं, आणि सोबत टेक्निकलचा देखील घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे महानगरपालिका, त्याला जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचं मटेरियल अपडेट शेअर करत असतो. व्हिडिओला लाईक करा, कारण की लाईक केलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर लगेचच क्लिक करा. Thank you.